किती वेळ आहे अजून पोहोचायला हरिश्चंद्रगडच्या पायथ्याला?
हा, आलोच जवळ आता. थोडं आता पंधरा वीस मिनिटात.
पंधरा वीस मिनिट. मित्रांनो, आम्ही निघालो सकाळी, थोडं लेट झालं पण निघालो. आणि कळसुबाईला एवढी गर्दी पाहिली आम्ही याला मागच्या वेळेस संडेला, तर म्हटलं बाबा नाही जाऊ शकत आपण तेवढ्या गर्दीमध्ये. मग आम्ही दुसरा हे निवडला पीक पॉईंट, जे हरिश्चंद्रगड आहे. आणि हे तिसऱ्या नंबरचं आहे ना, कसा मी कसा मी हसतो हो, हरिश्चंद्रगड आहे.
महाराष्ट्रातला.
आणि हे तीन नंबरचं सगळ्यात मोठा उंच पर्वत आहे, तुम्ही पाहू शकता, तेच आहे ना. तर हा डोंगर आहे हरिश्चंद्रगड आणि तिथं आम्ही जायचं ठरवलंय. आणि आम्ही जवळजवळ एक तास झाला आम्ही ट्रॅव्हल करतोय. असे नागमोडी रस्ते आहेत, बापरे बाप विचारू नका. अफाट मोठा डोंगर आहे आणि यालाच कोकणकडा म्हणतात हा ना.
हम्म.
म्हणजे त्या डोंगराच्या वर तिथून असा कर्व असा हे आहे, दरी आहे खोल, आणि त्याला कोकणकडा म्हणतात. खरं तर हा डिसेंबरमध्ये आम्ही आलो इथे या ठिकाणी, पण जर तेच पावसाळ्यामध्ये आलो आपण तर ते अजून सुंदर दिसतं. हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याची बस बस पण येते. ठिकाणाचं नाव काय?
पाच नाही, पाच नाही.
पाचगणी, पाच नाही हो डॉगी भैया सॉरी. पाहू शकता घर बांधलेलं आहे हरिश्चंद्र हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला.
काहीच नाही.
हा सगळा जो तुम्ही पाहताय समोरचा गड हरिश्चंद्रगड आहे. छोटे असे हॉटेल पण आहेत जे बंद आहेत सध्या, सीझन संपले, पावसाळ्यात लोक भरपूर येतात तिथे. तर आम्हाला पार्किंगसाठी जागा म्हणला, इथं मोकळी जागा आहे पण कशाला रिस्क घ्यायचं, म्हणून आम्ही काय केलं पेड पार्किंगमध्ये बाईक लाव लावतोय. मावशी किती, तीस रुपये ना? हो.
मंदिर पर पोहोच गए.
आता हा आम्ही पायथ्याला आहे आणि हा बघू शकता बलाढ्य स्टेडी असा हरिश्चंद्रगड.
मावशी, हेल्मेट गाडीला ठेवलं चालेल ना?
पडणार नाही ना?
नाही पडणार नाही.
बऱ्यापैकी बऱ्यापैकी लोक आलेले आहेत इथं, पाहू शकता. बऱ्याच गाड्या पार्क केलेल्या आहेत, बघू शकता. मामा मामा काठायचं काय करता त्या?
शेकायला.
अच्छा, शेकायला, बरं.
नाव पण आलं पाहिजे.
तर नमस्कार मित्रांनो, आणि मी आणि शुभम या ठिकाणी आलेलो आहे. तर पाहू शकता हरिश्चंद्रगडाचा पायथा आहे हा, आणि इथून आम्ही स्टार्ट करणार आहे आमची जर्नी. तर इथून हे किती उंच असेल?
हे आता नक्की तसा अंदाज माहीत नाही, तरी पंधराशे मीटरच्या आसपास असेल.
पंधराशे मीटर याची हाईट आहे आणि हे महाराष्ट्रामधलं तिसऱ्या क्रमांकाचं शिखर आहे. आणि आता कसं राहणार आहे, माझा पहिलाच अनुभव आहे गड चढायचा. आता पोरं आहेत बरेच यापैकी, दाखव. हे सगळे आपले मित्र आपल्याला भेटलेले आहेत वाटेतले, आणि आपण आता चढणार आहे यांच्यासोबत. तर चला तुम्हाला दाखवतो हरिश्चंद्रगड.
तीन हजार फुटांपेक्षा उंच हा महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा आहे.
हम्म. हम्म.
हा कडा रोमन लिपीतील यू या अक्षराच्या आकाराचा आहे.
हम्म.
इतर कड्यांसारखा नव्वद अंशात नसून बाह्य गोल आकाराचा हा कडा आहे. हा कडा नागाच्या फण्यासारखा दिसतोय. हरिश्चंद्रगडाचा हा सुंदर जो काही कोकण कडा आहे तो आपण आता वरती गेल्यानंतर पाहणार आहोत.
हम्म.
आपल्यासोबत कॅमेरामॅन आहे गोविंद पांचा सर, जे नांदेडहून पुणे विद्यापीठातून अकोल्यामध्ये आलेले आहेत सह्याद्रीच्या या कोकण कड्यासाठी. चला तर मग आपण स्टार्टिंग केलेलं आहे आपली जर्नी. आपण पाहूया वर जाऊन कोकण कडा.
हां
तिनं वर्ल्ड रेकॉर्ड बनवलंय. सगळ्यात छोटी मुलगी होती ती, तिनं कोकण कडा पार केला, म्हणजे खाली उतरली त्या एरोप्लेननी दावेनी आणि परत वर चढली ती.
हां अच्छा अच्छा अच्छा. किती वर्षाची?
ती माझ्या अंदाजे पाच ते दहा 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 वर्षाची असेल ती. खूप छोटी मुलगी होती ती.
अच्छा.
आता सगळीकडे तिची चर्चा आहे, बातमी आहे. इथून आपला मेन ट्रेक सुरू झाला आहे. आता इथून जाणार जंगलातून.
बघू शकता हरिश्चंद्रगडाचा पूर्ण मॅप या ठिकाणी.
जेवण वगैरे झालं का?
हा, डबा आणलाय खाऊन, भात भात आले खाऊन.
डबा आणलाय का? बरं बरं, आम्ही रिटर्न येत तर थांबाल ना, मग आम्ही काकडी खाऊ तुमची.
हा.
हो हो हो.
मानलं बाबा या पोराच्या स्टॅमिनाला. सारखं कसं चढणार आपण? थोडं तर दम घ्यावा लागेल.
एवढं लवकर तर अजून तर खूप उंच जायचंय.
अरे भाई, आपण खूप उंच आलोय बघ.
नाही नाही, अजून खूप लांब जायचंय.
हा. बापरे.
प्रवास आयुष्याचा खूप लांब आहे.
इथून जायचं का वापस मग?
नाही नाही, अजून मागं जायचं असं नाही.
अरे बापरे.
बरोबर थोडं
बघा शकता आईला.
तिकडे गाडी लावली त्या घरी.
ती आमची तिथं बाईक लावलेली आहे. ही जी गाडी उभ्या आहेत. विठ्ठला. बघा पोराचा स्टॅमिना, दन दन पळतोय भाई. मोराचं चित्र काढले आणि पाहू शकता पाषाण गॉड. तर मंडळी, आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये पण नाही आलो. आम्ही जस्ट एका मुलीला विचारलं, ती काय म्हणले अजून अडीच तास लागतात. आणि लिटरली मी इथंच थकलोय, इथून वर जाण्याची इच्छा पण नाही आहे. पण मला इथे येऊन एवढं कळालं की याच वयात आपण वर येऊ शकतो. अजून दहा वर्षांना चढतो म्हणलं तरी चढणं शक्य नाही होणार. त्यामुळे जेवढे जण हे बघत आहेत हरिश्चंद्रगड किंवा कुठे जरी तुमची फिरायची इच्छा असेल तर आताच फिरून घ्या यंग एजमध्ये, कारण नंतर तुम्ही हा गड नाही चढू शकत, शपथ नाही चढू शकत, जसे माझे अनुभव आले. कारण आत्ता आम्ही अजून पंचवीस टक्के नाही चढला तर इथंच मी थकलोय. आणि इथं पंधरा मिनिट तुम्ही पाहू शकता आमची जी बाईक आहे ती कार बघा किती छोटी दिसते इथं. आणि अजून अडीच तास लागणार आहेत आम्हाला. हे लिंबू पाणी जाताना पाहिजे.
ओके.
हो, काय व्ह्यू आहे, बापरे. पाहू शकता मित्रांनो किती छोटं छोटं ते पूल दिसतोय. हा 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 हा. आणि हे सगळं पावसाळ्यामध्ये असं धुक्यामध्ये होत असेल आणि इथून सगळे धबधबे पडत असतील, म्हणजे काय वातावरण असेल ना पावसाळ्यात. काय रे, थंड असलं तरी काय होत नाही, उडी मारलं एवढं नाही थंड कालच्या एवढं. आहे ना जुन्या भाषा त्या नष्ट व्हायला. आता मराठी, इंग्लिश. दोन चार जवळचे एक दोन मराठवाड्याचे पोरं भेटले ज्यांनी शिव्या दिल्या आणि शिव्यावरून ओळखलं की हे आपल्या इकडचेच पोरं आहेत.
इथे पाणी असतं म्हणा पावसाळ्यात आणि वरून खालून सगळं पाणी वाहतं. ए, थांबा थांबा, नाव नावं सांगा मग आम्हाला तुमचे. ए, नावं सांगा की. हे नाव काय तुझं? नाव सांग. शुभांगी. आडनाव? पप्पाचं नाव? तुझं रे? तुझं शुभांगी. याचं सांग की रे, त्याला बोलता येत नाही. कार्तिकी. हो, ते शॉट या काढतोस काय? मित्रांनो आवाज येतो काय? तू रे?
नमस्कार मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही लोकांनी किती नाणी टाकलेली आहेत, पितळची, तांब्याची आणि वेगवेगळी, आणि मासे पण आहेत त्याच्यात. आणि हे भयंकर खोल आहे, त्याच्यात किती पैसे जमा झाले असतील आतापर्यंत याची गणती नाही.
हेमाडपंथी मंदिर. तर मित्रांनो हे हरिश्चंद्रगडाचा वरचं मंदिर आहे. मंदिराचं नाव
हरिश्चंद्रगड.
हरिश्चंद्रगडाचं मंदिर आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे मधले दिसते ना मोठी पिंड आहे, खूप मोठी पिंड आहे. आणि हे चार स्तंभावर उभं राहिलेलं होतं मंदिर. आणि हे चारही स्तंभ आहेत ना, हे चार युगांचे प्रतीक मानले जातात. जसं त्रेतायुग, त्याच्यानंतर द्वापरयुग, त्याच्यानंतर सतयुग. आणि हे जे एक स्तंभ राहिला आहे याला म्हणतात कलियुगाचा स्तंभ. आणि हे कलियुग जेव्हा संपल तेव्हा हे चौथाही स्तंभ तुटून जाईल आणि कदाचित हे मंदिर कोसळेल, ही पृथ्वी नष्ट होईल, अशी एक परिकथा आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे जे कलियुगाचा स्तंभ आहे हे तडकायला स्टार्ट झालेलं आहे. त्याच्यामध्ये चिरा तुम्ही पाहू शकता, म्हणजे कलियुग कधीही नष्ट होऊ शकतं. असं म्हणतात की चार लाख वर्ष चालणार आहे, पण कदाचित लवकरही कलियुग संपू शकतं, कारण एवढं पाप वाढलेलं आहे या ठिकाणी. आणि हे मग बघा इथं किती भारी पिंड कोरलेली आहे, त्या ठिकाणी गुफा आहे आणि हे एवढं भारी आहे. तुम्ही आल्या कधी हे बघू शकता, बॉडी बिल्डर फ्लेक्सिंग चालू आहे.
खंडेराव ओके, जवळचे कोण कोण आहेत अजून? अरे मला पाठव नंतर काय कर तू. आबा बाबा मोनाको मिनाको, हे बघा फराळी आणलेली आहे. हे या या ठिकाणी हे बसून खाणं म्हणजे आणि हे आणलं होतं दातखिळे सरनं, याचा कधी यूज नाही झाला या ठिकाणी. माझे होटं कोरडे पडे तुम्ही पाहू शकता, कारण अजून आम्ही पाणी पिलेलं नाही आहे. तीन तास झाला आम्ही चालतोय. आणि दाखव थोडं इकडं, त्या थांबवलं होतं काय? बिस्किट पुडा खातो एवढ्या अल्टिट्यूडला बसून. जवळजवळ तीन हजार फुटाच्या उंचीवर आम्ही बसून हे खातोय. आणि हे शुभम आहे, हे कोकणकडा. खरं तर आम्ही हे हे सीझन नाही आहे इथे येण्याचं. बघू शकता तीन हजार फुटाची खोली आहे. मी इमॅजिन पण नाही करू शकत एवढं खोल आहे. मग आम्हाला तर खाली डोकवायला पण भीती वाटते. आणि हे ते बघा कळसुबाई पण दिसते इथून. हे बघा, हे जे आहे ना हे महाराष्ट्रातलं पहिल्या क्रमांकाचं शिखर आहे, त्याला कळसुबाई म्हणतात. म्हणजे हे नाही बरं, याच्या पलीकडं हे जे दिसतंय ना त्याच्या पलीकडे एक अंधुक अंधुक तुम्हाला दिसेल, तर ते आहे कळसुबाई. शाबास दातखिळे सरांनी, शुभम सरांनी हे बघा कांदा फोडलेला आहे या ठिकाणी.
कांदा खाऊया.
आणि या ठिकाणी भेळ पण आणलेली आहे आम्ही, हे परत फराळी पण आणलेली आहे. परत पार्लेजीचे दोन पुडे, एकच पुडा नाही दोन पुडे आणि दोन पुडे गुड्डेचे, सोबत सेल्फी स्टिक. खरं तर आम्ही रिस्की काम केले. या बॉर्डरच्या इकडे येण्यास मनाई आहे, तरी पण आम्ही येऊन बसलोय, कारण इथून तोंड तोल गेला की तुमचं बॉडी पण रिकवर करणं अवघड आहे फॉरेस्ट विभागाला. त्याच्यामुळं रिस्क नाही घ्यायची. तुम्ही आला तर असे नियम मोडू नका जे आम्ही मोडलेत. <laughs> हो शिट, टोपी जाईल उडून. मग चष्मा कुठे? हे माझं आहे ना तुझा? कोकणकडा आहे, जरासं ऊन तपले, ठीक आहे.
नमस्कार मंडळी, <clears throat> आम्ही आलेलो आहोत हरिश्चंद्रगडाच्या कोकणकड्याशी. आमच्यासोबत आहे गोविंद सर, जे नांदेडहून पुण्यापर्यंत आणि पुण्याहून अकोल्यापर्यंत आलेले आहेत. आणि आमचा सध्या नाश्त्याचा वेळ आहे. आपण पाहू शकता आमच्यासोबत हातामध्ये नवीनच लाल कांदा आहे, त्याच्यासोबत बिस्किट आहे, भेळ आहे. आणि आमचे गोविंद सर या ठिकाणी बिस्किट पाण्यात बुडून खात आहे, पण ते पाणी त्यांनी ज्यात घेतलं आहे तो आहे कुरकुऱ्याचा पुडा.
म्हणजे झालं असं की आम्ही आता पाणी आणलं होतं बॉटलमध्ये, पण आता बिस्किट असे कसे खाणार म्हणून पाणी कशात घ्यावं म्हणलं तर मला पुडा सोबत होता, तर याच्यामध्ये आम्ही ॲडजस्टमेंट केली आणि असं बुडून खाणार आहे आता.
आणि आपण या बाजूला पाहिलं तर अतिशय सुंदर पद्धतीने आपल्याला कोकणकडा दिसेल. आम्ही कोकणकड्याच्या कडाशीच बसलेलो आहोत आणि एकदम सुंदर व्ह्यूज या ठिकाणी दिसत आहे. थोडंसं धुकं आहे त्यामुळे पूर्ण काही दिसत नाही.
नको नको. तीन हजार फुटाची दरी आहे का? अरे माथा म्हणजे तसं नसतं रे शुभम, आपण या पीकला आलोय सगळ्यात उंच ठिकाणी. हे जे काल्पनिक गोष्ट आहे ते बरोबर आहे, पण ती एक भावना असते.
भावना कुठं असते
अख्खा महाराष्ट्र माझ्या खाली, आज मी महाराष्ट्राच्या वर उभं राहिलोय, है ना
महाराष्ट्राच्या माझी उंची दिसते.
शुभ्या? पूर्ण कोकणकडा तर दिसला पाहिजे आपल्याला, तिकडे जावं लागेल त्या त्या कोपऱ्यात.
खतरनाक आहे बाव.
शुभम म्हणत होता इकडे नाही यायचं, तिथूनच जायचं त्या कोकणकड्याहून, पण म्हणलं चला बघूया. दरी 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 तीन हजार फुटाची दरी.
आवाज किती घुमलाय
वरड बरं, एवढाच आवाज आहे,
तिकडे घुमत आवाज.
पूर्ण दगड आहे हा. याला म्हणतात हरिश्चंद्रगड आणि कोकणकडा.
ही सगळी आंब्याची बाग आहे.
आणि तिकडे पहा पिनॅकल. कशाची आंब्याची बॅग तेवढं कोण तिथं आंबे.
बाग बाग खाली जे दिसते झाड सगळे आंब्याचे.
खरं म्हणतोय गप रे,
मग आलेलो मी, मला माहिती आहे की बोगस कशाला सांगेल मी.
तिकडून कुठून आलायस
खालून तिकडून
तू? क्लाइम्बिंग केलेली आहेस? लोक क्लाइम्बिंग करतात मित्रांनो या ठिकाणी, म्हणजे खालून चढतात वर, कपाऱ्या मिपाऱ्या कुठं कुठं ते चढणाऱ्या लोकांना तिकडून तिकडून पण कसा भारी दिसत असेल ना हा सगळा पोर्शन. ते पाहू शकता पिनॅकल टाईप. तिकडे कळसुबाई, कळसुबाई इकडे आहे, सॉरी कोणीकडे कळसुबाई?
तिकडे.
तिकडे आहे, ती धुक्यात गेलेली दिसत नाही. हा छोटासा पिनॅकल आणि हे त्याच्यापेक्षा मोठा पिनॅकल. तर हे आलं रेकॉर्डिंगमध्ये शुभ्या तू म्हणलेलं.